tikkewadi गावची जुनी परंपरा घुळं. पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा, भुजाई देवीचा कौल आणि टिक्केवाडी गाव. प्रत्येक गावागावामध्ये एक वेगवेगळी परंपरा असते. तर आज आपण आलो आहे टिक्केवाडी गावात, जे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भुदरगड तालुक्यात आहे. या गावची एक परंपरा आहे, ती म्हणजे देवीने कौल दिल्यावर गाव सोडून राहायचं. जोपर्यंत देवी कौल देत नाही तोपर्यंत बाहेर शिवारातच राहायचं. काय आहे ही परंपरा ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आजी,
हं.
काय आहे हे नक्की?
नक्की आमच्या वाडवडिलांनी हे चालवायचंच आहे असं सांग. पहिल्या पहिल्यांदा चाल अशी आम्ही बाहेर येऊन राहतो. म्हणजे धनगरी पांढरा ते आम्हाला हे धनगरागत राहायला लागतंय.
किती दिवस असते हे?
हे आता कवा बाई कौल दिल तेव्हा जायचं घराकडं.
तरी साधारण आठ दिवस, दहा दिवस.
तुझ्या बाई तरी आठ पंधरा राहायला लागतंयच.
आणि जेवण कसं सगळ्यांचं एकत्र असते, कसं असते?
एकत्र असं होतच होतं जेवण चुली अशा एक एकदम घालायच्या.
मग ह्याला काय म्हणतात नक्की?
ते काय गुळ
गुळ
घोळं.
गुळ गुळ म्हणायचं.
गुळ तयार करतात.
गुळच आहे गुळ्यात
मांडव घालून झोपडी घालून आम्ही राहायला तयार होतो.
गुळ.
त्याच्यासाठी आहे. ही कशी आहे, धनगर पांढरं असल्यामुळे ही आम्हाला हे तीन वर्षांनी एकदा, चौथ्या वर्षी तरी बाहेर यायला लागते.
हं.
जरी दारं हे घरं उघडी ठेवली तरी आपली चोरी मारी आपल्या घरी होत नाही.
काय होत नाही.
घरात सावता मारायचा नाही, लोटायचं नाही.
लोटायचं नाही घरात.
ह्या पद्धतीनं आमचे हे चालू चालू संसार इथं मांडायचा.
म्हणजे काय असेल ते संसार इथं मांडायचा सगळा.
संसार सगळा.
सगळ्यांनी येऊन एकत्र येऊन जेवायचं. वैरवाद निघून जातो ह्याच्यातनं. ज्या प तुम्ही जरी नाही आमच्यावर बोलला तर ह्याच्यातून बोलण्यातनं ते निघून जातो वैरवाद हो.
हां
ह्याच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम हे आमचं पिढ्यानपिढी चालत आला आहे वाडवडिलापासून, म्हणजे पंजापासून आमचं चालतच आले आजपर्यंत.
हां
म्हणून याच्यासाठी आम्ही हे मांडलेलं आहे. मग आता काय करतो, शेवटच्या दिवशी जाय झालं की आम्ही सगळे एकत्र, हे शंभर चुला आहे, एकत्र आम्ही जेवण करतो आहे. सगळ्या पब्लिकला सांगतो आहे प्रसादला या म्हणून.
हम्म.
प्रसाद एक सा आठ नऊ हजार माणसाचं जेवण होतं आहे आमचं, काय अडचण नाही आमची. आणि काय आड अडचण नाही इथे. साप किरडू असे काही येण्याची संभव नाही आहे. ती रखवाली करणारी करते,
रानात राहिले काय आम्हाला काय भे नाही, काय नाही.
हां
रखवाली करते आमची.
हां
जरी तुम्ही इथं चोरी करायला लागला तरी
हां
तरी तुम्हाला इथं धरून ठेवणार.
तुम्हाला ती तिथंच ते ठेवणार, धरून ठेवणार. झालंय तसं आमच्या
हां
झालं तसं.
इथे. आड्याला माणूस आड्यावरच थांबला, खालच्या कडेला आड्याला माणूस आड्यावर
हां काय
आमच्या इथं चोरी नाही कवा.
जराला खापऱ्या काढल्या आणि ते तिथल्या इथंच. आणि ती शिवकुळ आली आणि शिवकुळानं सांगितले की तुम्ही जावा खाली घेऊन, खालच्या कडेला घरावर माणूस आहे आणि पकडा त्याला म्हणून. तिथल्या तिथं ते धरून ठेवला. आम्ही जायला ते माणूस निघून गेला. काय घरात चोरीमारी काय झाली नाही आणि आजपर्यंत होणार बी नाही आज.
आपलं नाव?
माझं नाव अशोक शंकर रामाने. मी म्हणजे टिक्केवाडी गावचा रहिवासी आहे. ही जुनी परंपरा आहे. म्हणजे जे आमचं गाव ऐतिहासिकच आहे, त्यापासून चालत आलेली ही परंपरा आहे. म्हणजे ह्याच्यामागचा उद्देश एक असू शकतो की लोक एकत्र यावी किंवा स म्हणजे लोकांचं जीवनमान कसं राहतात, कसं हे होतात हे समजावं किंवा ह्याच्या ब म्हणजे वातावरण चेंज हो होत असेल ह्याच्यामुळं, असा उद्देश जुन्या लोकांचा असेल असं म्हणजे मला वैयक्तिक वाटतं. आणि ह्यामुळं लोकांच्या मनातले जे विचार म्हणजे बाबा मी जे विचार होत म्हणजे तीन वर्षात होत जे असतात ते निघून जात जात असतील ह्या वातावरणामुळं, असा उद्देश असू शकतो असं मला वाटतं.
हां.
ह्याच्यामागचा दुसरा काही हे असू शकत नाही.
म्हणजे आता इथं पूर्ण गावातले सगळेजण असतात.
हो हो ह्याच्यामुळं काय होतं आहे, आमच्या मनावलं जे दडपण आहे किंवा कुणाला काय आजारी आजारी असणारा माणूससुद्धा इथं आपला आजारपण विसरून जातो.
हां काय?
आणि त्यामुळं कसं आणि एक एकत्र येण्याची एक हे आहे. तीन वर्षातून एक वेळ आम्ही सर्व एक गाव होतं आहे. याच्यात आम्ही जात धर्म पंथ असं काय मानतच नाही. म्हणजे आता प्रत्येक धर्माची लोकं आमच्यात आहेत आणि आम्ही एकत्र आहे.
हं.
असं नाही की बाबा ह्यो माझा वेगळा आहे, ह्यो माझा वेगळा आहे, असं काही नाही. त्यामुळं असं वाटतं की ही एकत्र येण्याची एक परंपरा आहे. म्हणजे ह्याच्यात काय वेगळं असं अंधश्रद्धा किंवा हे असं काही नाही आहे.
नाही.
हे चांगलं आहे. म्हणजे आमच्या दृष्टीने तरी म्हणजे आता सुशिक्षित लोकंसुद्धा याच्यात मानायला तयार आहेत की बाबा हे आहे, योग्यच आहे.
योग्य आहे.
हां, ह्याच्यापासून आणि वातावरणात बदल होते, आम्ही एकत्र येतोय, आपल्या विचारांची देवाणघेवाण होती, हे असू शकतं.
बरोबर आहे. मग आता ह्याच्यात तुम्ही फ- फक्त येताय का आपले हे गाय वासरं ते पण ते पण आणताय सगळं?
हा, ते ही म्हणजे कशी प्रथा आहे पहिल्या सुरुवातीपासून गाई वासरं ही तशी गोट्यात घरातच राहत होती. आणि ह्याच्यात ह्याच्यातनं एक आणि एक उद्देश असू शकतो की बाबा आमचं कसं असतं, गाई वासरं हा एक म्हणजे एकत्र असत असत होतो आम्ही, त्यांच्यामुळं त्यांच्या अंगावली जंतू हे आहे ते म्हणजे आम्ही एकत्र असल्यामुळं म्हणजे जनावरांनी आम्ही ते सुद्धा हो होऊ शकत होतं. त्यामुळं काय होतं आहे, आम्ही पंधरा दिवस जर घरातून बाहेर गेलो तर ते सगळं जंतुनाश होतं आहे. त्यानंतर आम्ही ते स्वच्छ होऊन जात आहे, त्याच्या त्या ते सुद्धा होऊ शकत असेल. असा म्हणजे जुन्या लोकांची काहीतरी उद्देश असू शकतोय.
जुनी लोक पहिली ढोरं सुद्धा आणि माहीत.
घुळ याचं मेन उद्देश आणि उद्दिष्ट चांगल्याच प्रकारे हे अशोकदादांनी सांगितलेलं आहे. ही परंपरा तुम्हाला पण कशी वाटली ती या कमेंटद्वारे नक्की सांगा.